कोविडच्या सर्टिफिकेटवर फोटो असायला हवा का? तर मी म्हणतो की एक आपल्या मराठीत म्हण आहे की उजव्या हाताने जर दिलं तर डाव्या हाताला सुद्धा कळू नये की मी काय दिलंय किंवा काय केलंय, म्हणजे दान धर्माच्या बाबतीतली ही म्हण आहे. मला असं वाटतं की ठीक आहे, कोविडमध्ये एक महामारी होती, प्रत्येकाने आपापलं कर्तव्य केलं, प्रधानमंत्री महोदयांनी पण केलं किंवा मुख्यमंत्री महोदयांनी केलं, आरोग्यमंत्र्यांनी केलं, सगळ्यांनी केलं, पण त्याचा गाजावाजा करणं हा मला वाटतं फार अप्रूप आहे असं नाही, असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून पण आता प्रत्येकाचा आपापल्या काम करण्याची पद्धत आहे, ती विचारधारा आहे. आणि कदाचित असं पण आहे की नाही, आम्ही जे करतोय ते खूपच जास्त वाजून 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 सांगणार, ती कार्यपद्धती आहे त्यांची, तर ती कार्यपद्धती आहे, त्या पद्धतीनं ते चाललेत.